अयोध्येहून दर्शन घेऊन रेल्वेने परतलेल्या हजारो कारसेवक व रामभक्तांचे नुकतेच शेगाव येथील रेल्वे स्टेशनवर जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी सपत्नीक पुष्पवृष्टी करत स्वागत केल्याची बातमी 19 फेब्रुवारी रोजी MCN न्यूजने प्रसारित केली होती. MCN ला प्रसारित झालेल्या या बातमीचे काही वेळातच वंचितचे ज्येष्ठ नेते तथा भावी विधानसभा सभेचे दावेदार डॉक्टर प्रवीण पाटील यांनी आपल्या व्हॉट्सअपला आमदार संजय कुटे यांच्या बातमीचे स्टेटस लावले. दरम्यान त्यांनी लावलेल्या या स्टेटसमुळे जळगाव मतदारसंघात विविध चर्चेला सध्या चांगलेच उधाण आल्याचे चित्र जळगाव मतदारसंघात दिसत आहे. त्यामुळे डॉक्टर प्रवीण पाटील यांनी सोशल मीडियाच्या व्हॉट्सअप ॲपवर लावलेल्या या स्टेटसमुळे हे सुद्धा भाजपाच्या वाटेवर तर नाही ना, अशी चर्चा जनसामान्यात होताना दिसत आहे.